कचरा टाकण्यासाठी आलेल्या वृद्धाचा पालिकेच्या घंटागाडीने चिरडल्याने मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार दिव्यामध्ये घडला आहे. घंटागाडी मागे घेताना या वृद्धाला गाडीने अक्षरशः फरफटत नेलं. या अपघाताचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं आहे. दिवा पूर्व येथील टाटा पॉवर लाईनच्या बाजूला असलेल्या संतोषनगर येथे राहत असलेले सीताराम टोटम हे सकाळी 9 वाजताच्या सुमारास कचरा टाकण्यासाठी घराबाहेर पडले. त्यावेळी ठाणे महानगरपालिकेच्या घंटागाडी चालक मनोज कदम आणि सफाई कर्मचारी प्रमोद भोईर यांनी वाहन रिव्हर्स गिअरमध्ये मागे घेत असताना कचरा टाकण्यासाठी आलेल्या व्यक्तीला जवळपास 30 फूट फरफटत नेलं. यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान पालिका स्तरावरती हे सर्व प्रकरण तपासण्यात येत असल्याची माहिती पालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. दिवा पोलिसांनी त्यांना जखमी अवस्थेत कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं आहे. दरम्यान या प्रकरणी दिवा पोलिसांकडून घंटागाडी चालकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होत आहे.
आज दिव्यात संतोष नगर येथे एका घंटा गाडीच्या ड्रायव्हरने एका 80 वर्षाचा सीताराम थोटम या व्यक्तीला पाठीमागून धक्का देत चिरडत घेऊन गेला. लोकांनी आवाज देऊन त्याला गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या कानात हेडफोन असल्यामुळे, तो फोनवर बोलत असल्यामुळे आजूबाजूच्या लोकांचा त्याला आवाज आला नाही आणि तो त्या व्यक्तीला फरफटत घेऊन गेला आणि त्या त्या व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. कदम म्हणून ह्या ड्रायव्हरचं नाव आहे. या ड्रायव्हरवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि सदर सीताराम थोटप यांच्या कुटुंबाला ठाणे महानगरपालिकेने तात्काळ 10 लाखाची मदत जाहीर करावी अशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करतो.